राज्यात उन्हाचा कडक तडाखा आहे आणि नागरिक हैराण झाले आहेत. मात्र आता एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. हवामान विभागाने I am D राज्यात जोरदार पावसाचा इशाराही दिला आहे.
हवामान विभागाने सांगितलं आहे की बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्पयुक्त वारे आणि ओडिशापासून तमिळनाडूपर्यंत हवेची द्रोणीय स्थिती निर्माण झाल्यामुळे राज्यात पुढील पाच दिवस ढगाळ वातावरण राहील. यामुळे वादळी वारे, ढगाच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मंगळवार आणि बुधवार राज्याच्या बहुतांश भागांमध्ये गारपिटी आणि वादळ वाऱ्यांसह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. या काळात हवामान विभागाने सांगितले की ताशी चाळीस ते साठ किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहतील. राज्यातील किमान तापमान पस्तीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. बाष्पयुक्त वातावरण आणि तापमान वाढीमुळे जास्त उंचीचे ढग निर्माण होत आहेत, ज्यामुळे अवकाळी पावसाचे वातावरण राहील, असे हवामान विभागाने सांगितले आहे. विदर्भात उन्हाचा तडाखा कायम आहे. खास करून नागपूरमध्ये पारा एक्केचाळीस दशांश दोन अंश सेल्सिअसवर पोहोचला. तसेच ब्रह्मपुरी आणि अकोलामध्ये तापमान बेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलं आहे. गोंदिया, वाशिम, गडचिरोली, वर्धा, अमरावती आणि यवतमाळ या शहरांमध्ये तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. नागपूर हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार विदर्भात पुढील दोन दिवस तापमान कायम राहील. त्यानंतर काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल आणि त्याचबरोबर विजांच्या कडकडाटासह वादळ वारे आणि पाऊस पडण्याची शक्यता आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.